Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
नमस्कार, मी kabirshaikh आणि आपण पाहत आहात Indian Times News. आता आ, पाऊसचा पाणी तीन दिवस झाला. या ब्रिजचा आपण व्हिडिओ खूप बघितलेला असेल. हे ब्रिज होता, हे ब्रिजचा समोरचा जे घर होता अपोजिट साईडला ते पूर्णपणे भरलेला होता. तर आपण आजचा दृश्य बघूया की काय काय म्हणजे त्यांचं नुकसान झालेलं आहे, काय काय अ, इथं खराब झालेलं आहे ते पण आपण बघूया. हे बघा, आपण बघू शकता पूर्ण घर पाण्यामध्ये डुबलेला होता. पूर्ण पाणी अ, पाण्याखाली हे घर होता. यामध्ये पूर्ण म्हणजे इथं अनाज आहे, या अनाजचं नुकसान झालेलं आहे. आणखीन आपण यांचं घर बघू शकता, आतमध्ये पूर्ण म्हणजे एकदम अ, पाण्यामुळे पूर्ण नुकसान झालेलं आहे. अनाज म्हणा किंवा आतले जे सामान आहेत ते अ, ह्याच्यात पण नुकसान झालेलं आहे. आपण अजून एक त्यांचा हे रूम आहे, इथे बघूया. हे आपण बघू शकता कसलं म्हणजे चिक्कड आत झालेलं आहे. हे पूर्ण पाण्यामध्ये डुबलेला होता, त्यामुळे पूर्ण परिस्थिती अशी घडलेली. बघू शकता हे दार तुटून पडलेलं आहे. हे वर ठेवलेले वाशे वगैरे म्हणजे डॅमेज झालेले आहेत. जास्तीत जास्त नुकसान यांच्या म्हणजे घराचा झालेला होता. कारण आपण व्हिडिओमध्ये बघितला असेल बहुतेक की प्रत्येक ह्याच्यामध्ये नुकसान झालेलं होता. हे आपण बघू शकता पाण्यामुळे म्हणजे जे ठेवलेलं सामान आहे हे देखील म्हणजे पडलेला तुटलेला आहे, तुटलेल्या अवस्थेमध्ये आहे. हे पूर्णपणे म्हणजे अ, नुकसान झालेलं आहे घरचा. आपण अजून एक रूम आहे, आपण अजून एक रूम यांची बघूया. हे सामान वगैरे म्हणजे अ, जे होते लाकडीचे हे देखील तुटलेले आहेत. अजून एक हे रूम देखील आहे. हे रूमचं पण आपण बघू शकता किती नुकसान झालेलं आहे. हे कपाट आहे, पलंग आहे, पूर्ण म्हणजे पडलेले आहेत पाण्यामुळं. हे चिक्कळ पूर्ण आजच्या रूम मध्ये खुर्ची वगैरे सर्व पडलेली आहे. लाईटचं कनेक्शन तुटलेलं आहे. पूर्ण म्हणजे एकदम जास्तीत जास्त नुकसान यांचं झालेलं आहे. हे खाली आपण बघू शकता केवढं म्हणजे चिखल झालेलं आहे. हे यांचा बाहेरचा हे आहे, म्हणजे इथं त्यांनी जनावर म्हैस वगैरे म्हणजे मी बांधत होते, हे पण नुकसान झालेलं आहे. अजून त्यांचे एक रूम आहे, हे आपण बघूया किती नुकसान त्यांचं झालेलं आहे. तर आपण बघू शकता हे पण रूम पूर्ण पाण्यामध्ये डुबलेली. हे रूम मध्ये म्हणजे त्यांनी जे जास्तीत जास्त म्हणजे त्यांना सूचना भेटलेली होती की पाणी येणार आहे म्हणून, तर पाणी येताना ची जे सूचना होती त्यामुळं त्यांनी थोडाफार सामान म्हणजे स्टोअर करून ठेवलेला आहे. हे आपण बघू शकता. हे देखील पाण्यामध्ये म्हणजे भिजलेला होता किंवा डॅमेज झालेला आहे. आणखीन त्यांनी बांधून वगैरे ठेवलेलं आहे. हे पूर्ण रूम म्हणजे चिखल झालेली आहे. पूर्ण यांचं घर जे आहे पूर्ण डुबल्यामुळं पूर्ण घरात पूर्ण चिखल चिखल झालेलं आहे. हे कपाट आहे, हे कपाट म्हणजे डॅमेज झालेलं आहे थोडाफार आतून. बाकी आपण बघू शकता हे पूर्ण पत्र्याच्या वर पाणी होता, पूर्ण घरच डुबल्यासारखा झालेला. अजून एक लास्ट रूम आहे, आपण हेही रूम बघूया. या रूम मध्ये जे सूचना भेटलेली की आपलं आपलं सामान स्टोअर करून ठेवा, पाणी येणार आहे म्हणून, तर हे सामान स्टोअर केलेला सामान होता. हे देखील तीन दिवस पाण्यामध्येच होता. तीन आज फक्त पाणी म्हणजे कम झालेलं आहे, पूर्ण पाणी आज गेलेलं आहे. तर आपण बघू शकता पाणी गेल्यानंतरचा हे जे आत एवढं चिखल आहे, आणखीन काय हे सामान वगैरे आहे तुटून पडलेलं आहे. हे आहे आपलं पूर्ण डुबलेल्यामुळं पूर्ण पाणीने भरलेला होता. हे पूर्ण पत्रे वगैरे यांचे डॅमेज झालेले आहेत. आणखीन जे स्टोअर केलेला सामान होता ते पण पाण्यात डुबलेला होता. तर हे घरचे जे मालक आहेत, हे घरचे जे रहिवासी आहेत, आपण ह्यांना विचारूयात की किती नुकसान इथं झालेलं आहे, काय काय म्हणजे ह्यांची प्रशासनाला काय विनंती आहे किंवा काय प्रश्न ह्यांचे आहेत, आपण हे देखील त्यांना विचारूयात.
जवारीच्या टाक्यावर
तर या आपण पहिल्यांदा बघू. आपण बघू शकता
पूरा पानी है.
हे जे आहे ह्याच्यात पूर्ण पाणी भरलेलं आहे. हे आपण बघू शकता. हे जे <coughs> घेऊ आहे ह्याच्यात पूर्ण पाणी आहे, पूर्ण पाणी आपण बघू शकता. हे पाणीमध्ये खराब झालेले आहेत. ते पूर्ण कॅन भरून म्हणजे हे दोन दोन कॅन आहेत, ते कॅन भरून ह्यांनी ठेवलेले होते. ह्याच्यामध्ये ज्वारी आहे, हे पण देखील पाण्यात म्हणजे पूर्ण हे नुकसान झालेलं आहे यांचा, खराब झालेली आहे पूर्ण. ह्याच्यामध्ये ज्वारी, ह्याच्यामध्ये गेहूं आहे, हे पूर्ण पूर्ण नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्यांचा म्हणजे जे हे आतमध्ये जे आहे बॅरिकेड्स हे लावलेले जाळी वगैरे, हे पूर्ण ह्यांचं घर आहे. आणि मी जिथं थांबलेलं आहे पूर्ण चिखलामध्ये पूर्ण पूर्ण आत गेलेला आहे. हे बघा, आपण बघू शकता, आपण पाय ठेवताना म्हणजे आत पाय जातो, असा म्हणजे नुकसान यांचं झालेलं आहे. हे जे यांचं घास वगैरे जे ठेवलेलं होतं म्हणजे त्यांच्या जनावरांसाठी, हे पण त्यांचं नुकसान झालेलं आहे. तर आपण त्यांना विचारूयात, हे घरचे रहिवासी आहेत, त्यांना विचारूया की किती नुकसान यांचं झालेलं आहे. तर साहेब, थोडक्यात आपण सांगावे की म्हणजे किती नुकसान झालेलं आहे, काय झालेलं आहे आपल्या घराचं?
आता भरपूर नुकसान तर झालेली आहे. हे खायचं अन्न होतं पूर्ण दहा दहा क्विंटलचे टाके आहे, दहा क्विंटल गहू होतं, दहा क्विंटल ज्वारी होतं, ते पूर्णपणे नुकसान झालं आहे. परत शेतीचं खतं गितं होते, ते पाणी येणार आहे म्हणून म्हणल्यानंतर वरी ठेवलेलं होतं, ते पण पूर्णपैकी पाण्यात गेलेलं आहे. घराचं टोटल पूर्ण नुकसान झालेलं आहे.
तर आपल्या प्रशासनाला काय विनंती, म्हणजे
काय आता प्रशासन स्वतः काय करायचं ते आता त्यांनी विचार करून बघावं. जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई मागू शकतो, एवढंच मी माझे इच्छा.
या घरामध्ये कोण कोण रहिवासी आहेत, म्हणजे आपल्यासोबत किती लोक राहतात या घरामध्ये?
आम्ही तिघंजण भाऊ, आई वडील, आमची टोटल फॅमिली आहे वीस जणांची.
मग आता ते हे नुकसान झाल्यानंतर या पाणी होता तर तीन दिवस आपण कुठं काढलात?
हं. रोडवर काढलेलं होतं, त्या तिथं रोडवर अजून पण तिथंच आहे आमचं जनावरं, शेळ्या सगळे आम्ही तिथंच होतो या रोडवर, हायवे रोड.
या रोडवरती. आपलं काय नुकसान म्हणजे शेळ्याचा वगैरे म्हणजे जनावरांचं काय नुकसान झालेलं आहे?
शेळ्याचं नुकसान नुकसान होतं, शेळ्याचं जनावराचं काय आप हे झालेलं नाही.
हां
फक्त आपलं घरचं पूर्ण नुकसान झालेलं आहे आणि इकडचं बाकीचं तर जनावराचं जे चारा चारा पाणी कुट्टी मशनी होते ते तर सगळं पाण्यात गेलेलं आहे.
हां.
हं.
तर आपण बघू शकता, जास्त म्हणजे या घराचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण घर पाण्यामध्ये डुबलेला होता. आज पाण्याचा फ्लो कम होता, त्यामुळे पूर्ण पाणी निघालेलं आहे. आणि सूचना भेटलेली होती म्हणून त्यांनी सर्व सामान म्हणजे स्टोअर करून ठेवलेला होता, परंतु त्या सामानला देखील नुकसान झालेलं आहे. Indian Times News साठी मी kabirshaikh, जय हिंद.